हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे
कृष्णा कृष्णा हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
म्हणा म्हणा जोरात म्हणा की.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो, बोलिते वचन अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. गोपाल कृष्ण भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
या ना इकडे मोबाईल घेऊन. हो.
लाव.
होय, आता राहू द्या. चला, बोलू नका. त्याच्यात जाते सगळं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदराड, परिते अव्हेरोनी गोचिड, अशुद्ध काय न सेविची. पवित्र पावन आळेफाटा ज्ञानोबारायांनी ज्या रेड्याच्या मुखामधून वेद बोलविला, साक्षात त्या रेड्याच्या समाधी परिसरामध्ये आज आपला वारीच्या निमित्ताने एक पवित्र असा ज्या भगवंतासाठी आपण वेळ काढतो, खरोखरच प्रथमतः सर्व आपण अतिशय भाग्यवान म्हणायला हरकत नाही. प्रथमतः सर्व तुम्हा वारकऱ्यांच्या चरणावर मी नतमस्तक नाही. नामा म्हणे केशव राजा केला नेम. नामदेवराय म्हणतात की मी जरी नेम केला पण भगवंता हे चालवायचं तुला आहे, माझ्या हातामध्ये काही नाही, कारण सर्व सत्ता त्याच्या हातामध्ये आहे. वृक्ष आणि महाराजांनी मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, माझा अधिकार नाही तुम्हाला या ठिकाणून सांगणं, परंतु एक आदेश मालकांनी सेवकाला ज्या प्रकारे आदेश केला की बा फलान जाय धुऱ्यावर ते गवत काप, फलाट्या उपट, त्या प्रकारचे आम्ही खरोखरच काय त्यांचा अधिकार सांगावा, कारण एवढं हे चालवणं काय सोपी गोष्ट आहे का?
हे खटाटोप करणं अगोदर आम्हाला माहीत आहे की 4 महिन्यापासून या वारीच्या सगळ्या वारकऱ्यांचं नियोजन करणं, सगळ्याचं कुठं काय आहे, कोणाला येते कोण नाही येते, ट्रक करणं, फलानं करणं, सर्व सानिध्य सगळं हे आटोहात असे त्यांचे अतोनात प्रयत्न की सर्वांना एवढ्या अल्पशा पैशामध्ये आपल्याला एवढा हा वारीचा अनुभव महाराजांच्या सानिध्यामध्ये आपण घेत आहोत. खरोखर त्यांच्या चरणावर त्यांनी सांगितलेली आज्ञा, मी काय प्रवचन कधी केलं नाही बाबा परसराम बाबा, पण एक आदेश म्हणून प्रथमतः महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन आज प्रवचन करा आणि त्याच प्रवचनाचा एक मुद्दा पाहिजे काहीतरी. ज्या प्रकारे कीर्तन असते, कीर्तन 2 घंट्याचं असते, प्रवचन 1 घंट्याचं असते. दुसरं काय ते आपल्याला माहीत आहे काय दुसरं, दंडारण रात्रभर. पण या गोष्टीला आता सगळ्याला आपल्याला भुकायला लागली आहे. पण अल्पशा वेळामध्ये महाराजांनी सांगितल्याप्रमाणे की बाबा काही हरकत नाही महाराज, तुम्ही करा. महाराजांचा आदेश म्हणून या ठिकाणी माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांचा सोहळा, दिंडी सोहळा, त्याच माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरीमधील 9व्या अध्यायामधील तिसऱ्या श्लोकातील ओवी क्रमांक आहे 57. आणि माऊली या ठिकाणी सांगतात की पाहे पा दूध पवित्र. पहिल्याच चरणामध्ये सांगतात की माऊलीच्या सुरुवातीलाच पाहे पा दूध पवित्र आणि गोड. दूध कसं आहे? पवित्र आहे आणि गोड आहे. त्या दुधाला पवित्र म्हटल्यानंतर त्याला कोणतीच त्या ठिकाणी उपाधी काही प्राप्त होत नाही. की पवित्र म्हणल्यानंतर अप्रतिम, त्याला जोडच नाही कोणत्या गोष्टीचा. आणि पासे त्वचेची या पदराआड, आणि ते दूध पवित्र आहे, गोड आहे, पण कुठं आहे ते? या मासात, हाडा मासात आहे. आपलं जीवनही तसंच आहे पायबाप. आपलं जीवनही पवित्र आहे, गोड आहे, पण जे आपल्यामधील जे अवगुण दुर्गुण हे असते ना, हे कुठंतरी आपल्यामध्ये लपून आहेत. प्रत्येक माणसामध्ये चांगला गुण आहेच, यात शंकाच नाही, पण चांगला गुण आहे पण आपल्याला कधी कधी दुर्गुण सुद्धा असते. आपल्या जीवनामध्ये आपण चांगलं काम करतो, करता करता कधी कधी वाईटही होते. चांगलं काम करता करता वाईटही होते. एखाद्या वेळेस आपण देवाला जातो, देवाला जात असताना आपल्या लक्षात येत नाही आपल्या पायाखाली मुंग्या यायल्या काय यायल्या, पण ऑटोमॅटिक ते चेनल्या जातात. ते आपल्याला माहीत असते का? तशा प्रकारे माऊली सांगतात की बाबा माऊल दूध पाहे पा दूध पवित्र आहे आणि गोड आहे, आणि ते कुठं आहे? त्वचेच्या पदराआड आहे. या गाईचं दूध आहे. आपल्या आईला सुद्धा आपण जे बाळाला स्तनपान करते ती आहे आई, की त्या दुधाला एवढी पवित्र उपमा दिली की त्या दुधापासून आपल्या दुधामध्ये काय सामर्थ्य, काय शक्ती आहे त्या दुधामध्ये. आपल्या लहान बाळाला, लहान मुलाला कोणतीच अगोदर काहीच अन्नपान नसते, काहीच नसते, फक्त त्या आईच्या दुधामध्ये एवढी शक्ती आहे की त्या दुधाच्या शक्ती, आईचं दूध या हाडाला, कॅल्शियमला फक्त एकमेव फक्त आईचं दूध मिळते. अहो सगळं आपण ज्यावेळेस प्रेताचं जाळतो की नाही त्यावेळेस सगळं पूर्ण शरीर जळते, पण त्यातले हाडं कधी जळतेत का? हाडं तुम्हाला जशाला तसेच दिसतील. हे मणक्याचे हाडं, बोटाचे हाडं सावडा गेली की ते निवडतात ना लोक, बराबर बाया एकाला एक धरारे म्हणतात बरोबर. एवढं त्या दुधामध्ये शक्ती आहे आणि ते एवढं गोड आहे, दूध पवित्र आहे आणि ते त्वचेच्या आड आहे, परंतु ते दूध प्राशन करण्यासाठी तुम्हाला बुद्धी शुद्ध करावं लागते. मायबाप, आपण जरी या वारीमध्ये आलो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आपण या वारीमध्ये आलो, आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये ज्या प्रकारे स्तनाला गोचीड राहते गाईच्या, गोचीड असून सुद्धा ते काय पिते? राहते कुठं? दुधापाशीच राहते. राहते कुठं? तसं जरी आपण सानिध्यामध्ये सत्संगाच्या आहो, या वारीच्या सानिध्यामध्ये आहो, परंतु आपल्याला काय घ्यायचं आहे हे पात्र एक मात्र फार याची अत्यंत आपल्याला गरज आहे मायबाप. कारण आपण या वारीमध्ये आलो, आपण आपलं जीवनामध्ये काय आपल्याला संपादन करायचं आहे, त्या गोचिडासारखं आपल्याला दूध घ्यायचं की रक्त पियायचं, आपल्याला काय घ्यायचं हे माऊलीने या ठिकाणी आपल्याला गोड असं चिंतन रूपामध्ये मांडलं अल्पशा वेळामध्ये, की बाबा हे दूध पवित्र आहे, गोड आहे, पण परमार्थ सुद्धा असाच पवित्र आहे, गोड आहे. आपण आपल्या दुसऱ्यासाठी आपण किती काय करू शकतो.
दुसऱ्या आपण आपल्यासाठी नसू. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे एक प्रमाण आहे, आपण आपुल्यासाठी नसू, जगू मरू समूहासाठी, समूहाचे कल्याण जिथे, खरी शांती त्यांना मिळते. ज्या ठिकाणी समाजाचं कल्याण होईल, जे एखाद्या माणसाचं चांगलं होईल, जे माणूस सतत धडपडत असतो. रामभाऊंचा आमचा कालच विषय झाला बसल्या बसल्या समोर की माऊली म्हणले कोणतंही कार्य असो आमच्या गावामध्ये मला त्या धडपडीशिवाय तळमळीशिवाय गमत नाही. ते माणूस आहे खरा, ज्याला दुसऱ्याचं चांगलं व्हावं असं वाटते ते म्हणजेच खरोखर अमृत. त्यांनाच प्राशन केलं म्हणा. जरी सत्संगात असेल आपण, जरी आपण ह्या ठिकाणी आलो, आल्यानंतर आपण जर या जीवनामध्ये आपण जन्माला आलो आणि आपल्याला एक दिवस जाणे आहे आणि जात असताना आपल्याला सोबत काय न्यायचं आहे. असे बरेच लोक म्हणतात काय न्यायचं आहे सोबत, काय न्यायचं आहे सोबत. अरे सोबत न्यायला आपल्याजवळ जे आहे ना ते माऊलीनं आपल्याला सांगून ठेवलेलं आहे या ठिकाणी. आज 750 वर्षे होऊन ज्ञानोबाराया गेले, तुकोबाराया 400 वर्षे झाले. हे रेडा ज्यांच्या सानिध्यामध्ये राहिलेत, अहो ते रेडा देव झाला, आज त्याचं मंदिर आहे. आपल्यासारख्या माणसाचे किती मंदिर आहेत, किती माणसं मेले. माणसाचे मंदिरं नाहीत, पण या ठिकाणी रेड्याचं मंदिर आहे. याचं कारण एकच की सानिध्यामध्ये राहून त्यानं त्या गोचिडासारखं ते नाही घेतलं, रक्त नाही पिलं, अवगुण नाही घेतले. तुम्ही या वारीमध्ये आलात, या वारीमध्ये आल्यानंतर आपल्याला सत्य काय आहे, चांगलं काय, बस तुमच्या जीवनातला परमार्थ संपला. तुमच्या जीवनात चांगलं काय आहे हे जरी समजलं, या ओवीचा उद्देशच एक मात्र आहे. माऊलीने ही जी ओवी या ठिकाणी आपल्यासमोर मांडली ना, प्रत्येक ओवीला ओवी माऊलीचा हा ग्रंथच असा आहे, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण साक्षात. ही ज्ञानेश्वरी म्हणजे गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी, हे गीता आहे, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. या एक एक ओवीवर वर्ष वर्ष बोलणारे व्यक्ती आहेत. ते का साधी ज्ञानेश्वरी आहे का? एकच असा शब्द आहे की गोचीड. आपल्याला काय घ्यायचं आपण आल्यानंतर फक्त या एकाच ओवीचं या ठिकाणी निरूपण आपल्या लक्षात ठेवायचं की आपण इथपर्यंत आलो आणि इथून आपल्याला समोर जायचं आहे. समोर जात असताना आपण जेवढेही या ठिकाणी आलो आपण एका कुटुंबातले आहोत, एका माईचे लेकरं आहोत. आणि एका माईचे लेकरं आल्या असल्यानंतर एकमेकाचा द्वेष करणं आपल्याला पटते का? द्वेष करतो तर मग काय, मग आपला परमार्थ कशाचा, आपली वारी कशाची? आपण जर एकमेकाचा द्वेष केला सर्व आपण एका माईची लेकरं आहोत, एका पांडुरंगाची लेकरं आहोत आपण. आणि हे सत्य आहे. जेवढेही आपण माऊली आहोत, आपण ज्या ठिकाणी आलोत, आपणच नाही, जेवढेही आपल्या वारीमध्ये माऊलीच्या सोहळ्यामध्ये जेवढे लोक असतील तेवढेही लोक हे आपल्या माऊलीच्या, अहो आपण काय गरीब आहोत का? जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, त्या माऊलीचे आपण वारकरी आहोत. त्यांच्या दारामध्ये सोन्याचा कोणीच गरीब नाही, कोणी या ठिकाणी सगळे श्रीमंत आहेत. कारण माऊलीचा जर आपण एक एक शब्द, अहो एका एका शब्द आम्हाला एक एक दोन दोन भजनं तिथं आम्हाला काहीच कमी नाही हो खायला. मजाक नाही, रोजच पुरणपोळी जे म्हणसाल ती एकच शब्द येते तर सांगा. आज आपल्यालाही अनुभव आहे, आपण माऊली नुसतं माऊली म्हणतो तर काय आपल्याला खायला मिळते, काय काय आनंद आहे त्या वारीमध्ये. हा, आणि हे कोणाच्या तरी सहवासात, कारण माऊलीचा जो सोहळा आहे हे कोणाच्या तरी सहवासात आपण साजरा केला पाहिजे. आणि साजरा करत असताना याला निमित्त मात्र म्हणजे आमचे सुधाकर महाराज. आणि खरोखरच प्रेमानं आपुलकीनं आम्हाला त्यांनी जो आजच्या या ठिकाणी बोलण्याचा विचार मांडण्याचा अधिकार दिला, कारण आम्ही त्या अधिकाराचे नाही, परंतु श्रीमंत आहोत आम्ही, एवढं निश्चित सांगतो. आम्हाला कशाचीच कमी नाही, कोणाला काही मागायची गरज नाही, कारण आमचे पूर्वजच तसे आहेत. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ आहे, त्या माऊलीचे आम्ही लेकरं आहोत, त्या माऊलीचे आम्ही व्रतस्थ आहोत आणि त्या माऊलीसोबत आपल्याला चालायचं आहे. म्हणून चालत असताना त्या गोचिडासारखा आपल्याला वाईट घ्यायचं नाही. जे काही वाईट असेल बिलकुल नाही घ्यायचं. कोणी काही म्हणून बस एवढं जरी आपण चालत असताना लक्षात ठेवलं की जे वाईट आहे, जे एकमेकाला इतरांना त्रास देणार आहे, कोणतीही वस्तू असो, ते आम्ही त्या गोष्टीचा अंगीकार केला नाही पाहिजे. पासे त्वचेची या पदराआड, दूध पदराच्या आड राहते, परी ते अभेरुनी गोचिड अशुद्ध काय नसे. ते गोचीड त्याला काय शुद्ध घेता येत होते, अशुद्ध सेवते ते, म्हणजे वाईटच घेते ते. आपण जर वाईट घेतलं तर आपल्याला काय त्या गोष्टीचा, काय त्या माऊलीचा आपण व्रतस्थ आहोत. फक्त आपण एकच घ्यायला पाहिजे की चांगलं घ्या. आपण आलो, आपण इतराला कशा प्रकारे आपलं आपलंसं म्हणून किती सुख देऊ शकतो, किती प्रेमानं त्यांच्याशी वागू शकतो, हे एवढंच या ठिकाणी माझ्या बुद्धीला पटलं. ते या ठिकाणी सगळ्याला भुका लागल्या, आता काय यानं पटर पटर लावलं रे म्हणतो हे ना ते ना. म्हणून अल्पशा वेळामध्ये माऊलीनं 15 मिनिटाचा वेळ दिला होता आणि 15 मिनिटाच्या वेळामधून माझ्याकडून काही अपशब्द निघाले, माफी मागतो. आणि माऊलीच्या चरणी रेडे माऊलीच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी, महाराजांच्या चरणी तुम्ही श्रोते मायबाप लेकरासारखे या ठिकाणी स्तब्ध एकचित्त होऊन या ठिकाणी ऐकलं. फक्त चांगलं आपल्याला या ठिकाणी न्यायचं आहे एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची. शुद्ध आपल्याला न्यायचं आहे, अशुद्धाच्या पाठीमागं लागायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगून या ठिकाणी प्रवचन पुष्प या ठिकाणी समाप्त करू. गोपाल कृष्ण.
बोला की.
भुका लागल्या मया नावानं वाटत गेला तुम्हीच म्हणसाल.
ऐका, आपल्या आळंदी ते पंढरपूर सोहळ्यामध्ये परमादरणीय हरिभक्तीपरायण ज्यांचं 2 वर्षापासून आपल्या दिंडीमध्ये आगमन आहे, सुंदर असं गोड व्यक्तिमत्व आहे, कीर्तनकार, स्वतः कीर्तनकार आहेत, गायनाचार्य आहेत. महाराजांनी खूप सांगितलं की संगत मानवाच्या जीवनामध्ये महत्वाची आहे. संतांची संगती म्हणून मार्गगती आकळावा श्रीपती येणे पण ते. अहो गोचीड नावाचा प्राणी ज्या दुधाच्या संगतीत असतो पण त्याला काय खावं काय घ्यावं त्या गोचिडाला कळत नाही. तसे काही काही गोचिड आपल्याच मध्ये सुद्धा आहेत, आत आहेत बरं, पण त्या गोचिडाला कळणार झालं की काय घ्यावं. त्या गोचिडानं सुद्धा विचार केला पाहिजे की बाबा एवढं दूध आहे. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये एक सुंदर अशी ओळ लिहिली आहे, लळी याचे लळे पुरती मनोरथाचे मनोरथ सरती, जरी का माहेरे श्रीमंत होती तुम्हाशी. ज्या बाईचं माहेर श्रीमंत असल्याच्या नंतर त्या बाईला काहीतरी मागायची पुरती का काय मागावं लागेल का? त्याच्यानंतर गुरु परंपरेच्या अभंगामध्ये माझ्या ज्ञानोबारायांनी सुद्धा त्याच्यामध्ये एक अभंग टाकले, राजयांची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पाहिजे. राजाच्या पूर्वीला भीक मागायची गरज पडेल का? मग आपण सुद्धा राजाच्या लेकरू आहो. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव मनती ज्ञानदेव तुम्हासे. आपण ज्ञानोबारायांचे लेकर आहोत, आपल्याला काम काहीच कमी पडणार नाही. फक्त आपल्याला काय करावं लागेल, संगत करावं लागते. पण ते आपलं कसं व्हायला, महाराजांचे एक प्रमाण आहे बघा, सुंदर असं सांगतो, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला कुसंगे नाडीला साधू जैसा. लाख मोलाचा हिरा असते बघा, फार लाख मोला त्या हिऱ्याला एवढी किंमत असते. आणि सहज जर त्या ढेकणाची जर संगत लागली त्या लाख मोलाच्या हिऱ्याचा चुराडा होतो, त्या हिऱ्याला किंमत नाही. तसं मानवी देहाचा लक्ष 84 योनीचा फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मंग लागे वारा मानवाचा. जगाच्या पाठीवर सगळ्या जीवामध्ये मानवाचा जीव श्रेष्ठ आहे आणि हे अति दुर्लभ आहे, एवढा दुर्लभ आहे, हे मिळणंच फार भगवंताची कृपा आहे. पण याला जर त्या ढेकणाची संगत झाली की मातीच होते आणि संताची संगत झाली की समाधी होते. म्हणजे सोनं, म्हणजे हे सोनं आहे. म्हणून अहो एका मुख्या प्राण्याचं आज सोनं झालं आणि मुख्या प्राण्याचं दर्शन घेण्यासाठी लाखो लोक तळमळ करतात. महाराज किती कृपा म्हणावं लागेल बघा.
हा, बोलविले श्रुती, चालविल्या भिंती बैसोनिया.
बैसोनिया.
नव्हे हा सामान्य महिमा संताचा. कारण हे सामान्य महिमा नाही. म्हणून तुम्ही सुद्धा, आम्ही हे सुधाकर महाराजाची दिंडी नाही, हे मिट्टू महाराजाची दिंडी नाही, हे दिंडी प्रत्येक वारकऱ्याची दिंडी आहे, माझी दिंडी आहे. हा माझा सोहळा आहे, ज्ञानोबाराया मी आहे, माऊली मी माझ्या ज्ञानोबारायांच्या संगतीत चला असं कोणीच म्हणणार, हे सखूबाई, हे जनाबाई, हे मुक्ताबाई, हे सखाराम, हे तुकाराम, कोणीच असं नाव घेऊन बोलणार नाही. लहान असलं तरी माऊलीच, गरीब असलं तरी माऊलीच, पिसं असलं तरी माऊली, येडं असलं तरी माऊली, मुकं असलं तरी माऊलीच.
माऊली.
हे शब्द माऊली नावामध्ये किती ताकद आहे आणि माऊली नावाच्या ताकदीला जर आपण जर खडा मारत असेल, त्याच्या एवढा पापी कोणी नाही बघा. म्हणून आपल्या सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, काहीतरी आपल्याला नेता आलं पाहिजे आणि न्यायासाठीच आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. आणि जाता जाता वर एक मोजणार आहे बघा, येता येता त्यानं लिहून ठेवणार आहे आणि जाता जाता मोजणार आहे बघा. इथं काय कमवलं त्याची लिस्ट तिथं होणार आहे, ते त्यावेळेला सांगणार आहे. बँक बॅलन्स किती आहे? 5 लाख. 5 लाखापुरतंच काम आहे. बँक बॅलन्स किती आहे? 10 लाख. 10 लाखापुरतंच काम आहे. आणि ज्यांचं शून्य बजेट आहे, चल खाली मग, पुनरपी जननम पुनरपी मरण, चाल जन्माला येन जन्माला मर. म्हणजे किती वेळा जन्मा यावे आणि किती वेळा फजिती, किती जरी जन्म घेतला तर कोरडाच. मग त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. आमचे परमादरणीय हरिभक्तीपरायण, ज्यांचं माझ्यावर नितांत प्रेम आहे, माझ्या प्रत्येक क्षणाला त्यांचे साथ आहे. गाडी लावण्यापासून प्रत्येक भाऊजी कुठं नियोजन आलं, काय नियोजन चालू आहे, हे प्रत्येक सहकार्याचं विचारपूस करणारी आणि तुम्ही सर्व प्रेमाची मंडळी आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या आशीर्वादानं हा सोहळा आनंदाने गेली कित्येक दिवसापासून पार पडतो. असा सोहळा आनंदानं माऊली ज्ञानोबारायाच्या संगतीमध्ये, तुकोबारायांच्या संगतीत, मीराबाई चोखाबाई या साधू संतांच्या संगतीमध्ये तुमच्या सर्व मायबापाचं मला दर्शन घडते. तुमची सेवा करायचं मला भाग्य पडते. कारण मी सांगतो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. जे कुळामध्ये वारकरी येतात ते स्वतः तर धन्यच असतात, पण त्याचं कुळ सुद्धा धन्य आहे. मग तुम्ही आम्ही सुद्धा धन्यवान आहात, भाग्यवान आहात. कारण भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. ज्याच्या मुखामध्ये राम नाम येईल, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. ज्याला काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे जर काढून टाकायचे असेल, फक्त श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, माऊली हे ज्ञानोबारायांचे शब्द घेत चालायचं. नाहीतर आपलं कसं व्हायला तुम्हाला सांगू का? आता नवीन वारकरी यायचं काहीच नाही, बिस्किटचा पुडा जात की दे सोड लाईन, पळ तिकडं. राजगिऱ्याचा लाडू बसला की दे सोडून, पुढे ज्ञानबा तुकाराम, ते तसंच व्हायला. मग आपली वारी कशी? माऊली ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये त्याचं सुद्धा वर्णन केलं. पापाचे कळप पळती पुढे. जे काय पुढे पळतात, घेऊ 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 पुढे पुढे, बिस्किटचे म्हणा, लाडूचे म्हणा, लाजगिऱ्याचे म्हणा, गुळाचे म्हणा, आंबे म्हणा, बेशक वाटणारे असतात, कारण त्यांच्या पुण्य गणना नाही ना, ते पुण्य आपल्या पदरी वेचून घेतात. मग तसंच आपल्या सुद्धा या पदरामध्ये काही आलं पाहिजे. हा, मग आपला पदर कोरडा गेला नाही पाहिजे. म्हणून आपण सुद्धा भाग्यवान आहे. इथे येणारे प्रत्येक या ज्ञानमंडपामध्ये बसायला सुद्धा ताकद लागते, ताकद लागते. म्हणून आपली ताकद भगवंतानी आपल्याला दाखवून दिलेली आहे. म्हणून तुम्ही काहीतरी भाग्याने ही वारी तुमच्या नशिबाला घडली. म्हणून आपण एवढ्या आनंदानं ज्ञानोबारायाचं भजन करत कुठलाही कुणाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि कुठलं प्रत्येकानं म्हणलं पाहिजे, वा काय सुधाकर महाराजाच्या दिंडीमध्ये वारकरी होते, तुमचं तर नाव निघालंच निघालं, पण माझंही तुमच्या संग निघलं पाहिजे. म्हणून महाराजांनी सुंदर सेवा केली. हे सर्व मंडळी आहेत, खूप थोर मंडळी आहेत. एवढ्या मोठ्या माणसापुढं मी बी महाराजांच्या आशीर्वादाने दोन शब्द बोललो, कारण ऊर्जा मिळाली सर हे माणसं एवढे मोठे.
अरे बाप बाप तुम्ही आता काय ठेवता नाही.
कारण तेवढं काही अनुभव नाही, लहान आहे, माझं वय लहान आहे, अनुभव लहान आहे, पण सेवा करण्याचा प्रयत्न करतो. महाराजांनी सुंदर सेवा केली. आता जेवणाची व्यवस्था आहे, सर्वांनी काही जणांनी वाढ करायची आहे आणि काही जणांनी भोजनाला बसायचं आहे. सर्वांनी उभं राहून एकदा माऊली ज्ञानोबारायचं पसायदान करू. आमचे हरिभक्ती परायण परसराम महाराज समोर म्हणतील, आपण म्हणजे त्यांच्या सहकार्यात सर्वांनी मिळून म्हणू.
विश्वात्मके देवी यज्ञ तोषावे
तो सोनी मज द्यावे पसाय
वेकळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे
मैत्र जीवांचे दुरितांचे तिविर जावो विश्वास धर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लावो प्राणिनाथ वर्षका सकळ मंडळी विश्वरक्षाची मांडियाळी आणि वर्त भूमंडळी भेटतो या चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलतेचे अर्णव पियुषांचे चंद्रमणीचे अंजन मातंड देता पैन हे सर्व सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सरस्वती पूर्ण होनी त्रिलोकी प्रज्वाली पूर्ती अखंडित आणि ग्रंथोपजवी विशेष लोकाई द्रष्टा दृष्ट विजय उवा विजय
म्हणे श्रेष्ठ राहो हा होईल
रसाओ देणे वरी ज्ञान देव सुख्या झाला देणे वरी ज्ञान देव सुख्या झाला देणे वरी ज्ञान देव सुख्या झाला.
पुंडलिकावरदे हरी
विठ्ठल श्री
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय.
नाही.